सर नमस्कार.
नमस्कार.
काल आपल्या या Bhadgaon तालुक्यातील निंभोरा शेतशिवारात बिबट्या मृत अवस्थेत आढळला. नेमका शिकारीच शिकार झाला, नेमकं काय कारण असेल ते सांगा.
काल 10 मार्च रोजी या ठिकाणी निंभोरा शिवारातील दिलीप बाविस्कर हे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये वन्यप्राणी बिबट मृत अवस्थेत आढळला. काल संध्याकाळ झाल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला शवविच्छेदन व अंत्यविधी करता आला नाही. ते SOPच्या नियमानुसार आपल्याला उजेडात करावं लागतं. तर मग आज सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी Bhadgaon, पशुवैद्यकीय अधिकारी गिरड आणि तसेच सहाय्यक वनसंरक्षक जळगाव, वनपरिक्षेत्र अधिकारी पाचोरा यांच्या उपस्थितीमध्ये आपण शवविच्छेदन केलेलं आहे त्याचं. त्यानंतर त्या जे सॅम्पल आपण काढलेले आहेत त्यांच्या अवयवांचे, ते तपासणीसाठी आपण नाशिक येथे प्रयोगशाळेत पाठवणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्याचा अंत्यविधी केलेला आहे.
नेमकं काय आहे म्हणजे वरच्यावर आपल्याला काय
एक प्राथमिक तपासात तर त्याच्या आता इंटेस्टाईनमध्ये काही आढळलेलं नाही आहे. डॉक्टरांचं एक प्राथमिक असं म्हणणं आहे की बाबा भुकेमुळे वगैरे त्याची हे झाला असेल, मृत्यू झालेला असू शकतो. ते आपल्याला त्या ज्या सॅम्पल काढलेत आपण त्याचे अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल किंवा नेमका कशामुळे झाला आहे मृत्यू.
भुकेमुळे. सर, मग आता सध्या आमच्या पूर्ण Bhadgaon तालुक्याच्या परिसरात बिबट्यांचा धुमाकूळच होता. त्यात नेमकं आता हा बिबट्याचा मृत्यू झाला, त्याच्या आता त्याच्यानंतर काही आपल्याला काही माहिती मिळते का, कुठे अजून बिबट्या वगैरे असं काही आढळतोय बॉस? म्हणजे एक आहेत का अनेक आहेत?
तसं आता कसं आहे, आता इथं बऱ्यापैकी बागायती एरिया आहे समजा, बिबटला बी खाण्यासाठी बी बऱ्यापैकी आहे, शिकारी करण्यासाठी. तर कदाचित या बिबट्याच्या नंतर दुसरी एखादा बिबट्या जागा घेऊ शकतो समजा. अजून तशी काय बातमी मिळालेली नाही आम्हाला की काय कुठं काय झालं काय.
सर, मग त्याच्यासाठी आता काही नियोजन करणार आहात का इथून पुढे आता आपण तसं काही अजून?
हा, कर्मचाऱ्यांना आपण सूचना दिली आहे गस्त वगैरे करावी, कुठं काय माहिती मिळते का अजून त्याचा शोध घ्यावा म्हणून.
सर, नेमकं ट्रॅपिंग लावण्यासाठी काय करावं लागतं? म्हणजे नेमकं आपल्याला नेमकं त्याचे आपल्या त्याची पूर्तता काय काय आहे आपल्याकडे?
आता ट्रॅप कॅमेराच आपल्या समजा कुठं किलिंग वगैरे झालं तर त्या ठिकाणी आपण ट्रॅप कॅमेरा लावून शोध घेतो, बिबट वन्यप्राणी बिबटच आहे का काय आहे.
सर, आता जे जे आपण मागे बातम्या घेतल्या, त्या जे ज्या बिबट्यांच्या माहिती मिळाल्या त्यात आपण कुठे कुठे ट्रॅपिंग केली का?
नाही, कुठे आता नेमके कोणते
Bhadgaon परिसर तालुक्याच्या परिसरातच बिबट्या बऱ्याच ठिकाणी आम्ही बातम्या घेतल्या होत्या. बऱ्याच ठिकाणी कुठे Bhadgaon झालं, कनाशी झालं, जुवार्डी झालं, कोळगाव साईड झालं, पांढरच झालं.
हां, जिथं समजा आम्हाला आता हे आलं ते कॉल वगैरे आले समजा या ठिकाणी किलिंग झालेलं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही ट्रॅप कॅमेरा वगैरे लावून हे केलं होतं बिबट्याचं.
चालतं सर, ओके सर.
Bhadgaon तालुक्यातील निंभोरा शेत शिवारातील DF Patil यांचे शेताजवळील शेतकरी दिलीप धोंडू बाविस्कर यांचे मक्याच्या शेतात दुर्गंधी येत असल्याने कसली दुर्गंधी येत आहे याची शेतकऱ्यांनी पाहणी केली असता बऱ्याच दिवसांपासून पंचक्रोशीत हैदोस घालणारा बिबट्या हा दिनांक 10 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता मृत अवस्थेत आढळून आला होता. सदर मयत बिबट्याच्या घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी पोहोचले होते. त्यावर रात्रभर कॅमेरा निगराणीत ठेवत आज दिनांक 11 मार्च मंगळवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास Bhadgaon पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल गायकवाड व गिरड येथील पशुवैद्यकीय अधिकारी सायली देशपांडे यांनी बिबट्याचे शवविच्छेदन केले असून नमुन्यांची तपासणी झाल्यानंतरच बिबट्या मृत झाल्याचे कारण स्पष्ट होईल, असे सहाय्यक वनसंरक्षक AP Pandit यांनी सांगितले. तसेच त्यांच्या निगराणीत वन अधिकारी व कर्मचारी यांनी बिबट्यास अग्निडाग देत अंत्यसंस्कार केले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक AP Pandit, वनक्षेत्रपाल S Mulani, Bhadgaon पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल गायकवाड, गिरड पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सायली देशपांडे, वनपाल नंदू पाटील, वनरक्षक DS Wankhede, वनरक्षक मुकेश भोसले, वनसेवक छोटू पाटील, वनसेवक अजमल राठोड, ड्रायव्हर सचिन कुमावत, सर्पमित्र हर्षल भदाने आदी उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.